नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या साडीचा रियूज आणि तुमच्याकडे काही ब्लाऊज पीस असेल तर ते तुम्ही इथे वापरले तरी पण चालेल. ब्लाऊज पीसचा पण रियूज आपण इथे करणार आहोत. ठीक आहे, तर चला आता आपण सुरुवात करूया. आता अगोदर मी इथे शॉपिंग बॅग कट करून घेतलेली आहे, त्याचं माप मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. तर हे आहे आपलं 14 इंच, म्हणजे 14 बाय 14 इंचाचा आपण हा स्क्वेअर कट करून घेतलेला आहे. चौकोनी कपडा शॉपिंग बॅगचा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्याच मापचा साडीचा कपडा पण कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी डबल फोल्डमध्ये साडीचा कपडा कट करून घेतला आहे, जेणेकरून थोडंसं थिक व्हावं आपली doormat त्यासाठी. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी याला चारही बाजूनी व्यवस्थित स्टिचिंग करून घेतलेली आहे. साडीचे मी हे डबल कापड घेतले होते, कारण की ते थोडंसं जाड होण्यासाठी, आणि खाली आपण शॉपिंग बॅग वापरलेली आहे. तर यानंतर मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेत आहे आणि ब्लाऊज पीसचा कपडा डबल फोल्डमध्ये फोल्ड करून ठेवलेला आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर याची लांबी रुंदी दोन्ही पण आपण 14 इंच घेत आहोत आणि 14 बाय 14 इंचाचा हा आपल्याला चौकोनी कपडा ब्लाऊजचा कट करून घ्यायचा आहे. तर व्यवस्थित बघा, अशाच पद्धतीने मी याची कटिंग पण करून घेत आहे. अतिशय सावकाश मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवत आहे पायपुसणीची, डोरमॅटची. आता यानंतर हे दोन कापड कट करून घेतले, त्याला अशा पद्धतीने एक फोल्ड केली, त्यानंतर अजून एक फोल्ड केली, म्हणजे 4 फोल्डमध्ये आपला हा कपडा फोल्ड केलेला आहे. आणि मध्यभागापासून आपल्याला इथे 7 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे, म्हणजे बरोबर असा आपल्या इथं राऊंड शेप येणार आहे. जिथे 7 इंच येईल तिथेच आपल्याला असा मार्किंग करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित असा राऊंड शेप ड्रॉ करून घ्यायचा आहे. आपण खूप सुंदर अशी doormat प्रकार, पायपुसणी प्रकार बघत आहोत, अतिशय सावकाश सोप्या पद्धतीने. आणि या अगोदर पण मी तुम्हाला खूप सारे डोरमॅटचे व्हिडिओ अपलोड केले आहे. तर या अगोदरच्या ज्या doormat आहे कालची, तिला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिलेला आहे, तर त्याबद्दल मी तुमचे खूप मनापासून आभार व्यक्त करते. आणि वेळात वेळ काढून तुम्ही व्हिडिओ बघतात, पुन्हा कमेंट पण करता, खूप छान छान ताई माझ्यासोबत जोडल्या गेलेले आहेत, त्याबद्दल खूप सारे आभार. आणि स्क्वेअर स्टिचिंग झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला त्याचा मिडल पॉईंट काढून घ्यायचा आहे. दोनही बाजूचा मी अशी एक फोल्ड करून दुसरी फोल्ड करून दोनही बाजूचे आपण मिडल पॉईंट काढून घेत आहोत. आपल्याला तिथे हाफ सर्कलसारखी म्हणजे लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. आणि या सर्कलचे आपल्याला 4 भाग कट करून घ्यायचे आहे, म्हणजे समप्रमाणात 4 भाग आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचे आहेत. तर बघा, अगोदर मी मार्क करून घेतलेले आहे आणि त्यावरच आपण कटिंग करून घेत आहोत. आणि हे 4 भाग कट करून झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने ते पलटी मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपण जी स्टिचिंग केलेली आहे ती आतमध्ये जाणार आहे, वरतून दिसणार नाही. चारही पार्टला बी अशाच प्रकारे पलटी मारून घेत आहे. त्यानंतर इथे मी साडीचा कपडा म्हणजे साडी आतरून घेतलेली आहे आणि तिला असा डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्याचा पण आपल्याला स्क्वेअर कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला त्याचं माप पण दाखवत आहे. तर 10 बाय 10 इंचाचा स्क्वेअर आपण इथे कट करून घेत आहोत.
आणि स्क्वेअर कट करून झाल्याच्या नंतर अशा पद्धतीने आपल्याला हा कपडा 4 फोल्डमध्ये फोल्ड करून घ्यायचा आहे. एक फोल्ड केली, आता अजून एक फोल्ड करायची, म्हणजे 4 फोल्डमध्ये आपला हा कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. आणि मध्यभागापासून आपल्याला 5 इंचावरती मार्क करून घ्यायचे आहे. आणि सेम जे अगोदरच्या सर्कलला आपण केलं होतं त्याच पद्धतीने आपण याला पण स्टिचिंग करून घेत आहोत. त्यानंतर पुन्हा मी ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे, डबल फोल्डमध्ये फोल्ड केलेला आहे आपण आणि 6 बाय 6 इंचाचा स्क्वेअर आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तयार केलेल्या पार्टमधला सर्वात मोठा पार्ट आपण खाली ठेवत आहोत, त्याच्यावरती म्हणजे मधला पार्ट आणि त्याच्यावरती सर्वात छोटा पार्ट आणि अशा पद्धतीने तो जोडून व्यवस्थित स्टिचिंग करून घेत आहोत.
त्याच पद्धतीने मी राहिलेले सर्व पार्ट तयार करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे सर्व पॅटर्न तयार करून घेतलेले आहे चारही. आता त्यानंतर ते आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहे. आपण जो सर्वात अगोदर 14 बाय 14 इंचाचा स्क्वेअर तयार करून घेतला होता त्यावरती ते आपले हे चारही पॅटर्न अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे आहेत. अगोदर मी टाचणी लावून घेतलेली आहे जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं पडेल. तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही आवडलं असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला पण कळेल माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे चारही डिझाईन जोडून घेतलेलं आहे. आता यानंतर हे साईडला ठेवत आहे मी आणि हा एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे. हा डबल फोल्डमध्ये फोल्ड केलेला आहे आणि आपल्याला याचा 4.5 बाय 4.5 इंचाचा स्क्वेअर कट करून घ्यायचा आहे, म्हणजे चौकोन कट करून घ्यायचा. पुन्हा मी इथे ब्लाऊज पीसचाच कपडा घेतलेला आहे आणि एक छोटंसं झाकण घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही स्क्वेअर म्हणून इथे.
एक कापड हातात धरायचं आहे आणि त्याला थोडंसं कैचीने कट देऊन घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला एक कापड पलटी मारता येईल त्यातून, एवढं आपल्याला कट देऊन घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने कपडा ओढत ओढत तो पलटी करून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे की आपलं सर्कल तयार होणार आहे ते. अशा पद्धतीने कुठल्याही टोकदार वस्तूने तुम्ही हा सर्कल बाहेर काढू शकता आणि त्याला व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि तयार केलेल्या जे आपण स्क्वेअर ठेवला होता त्यावरती तो ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. खूप छान सुंदर uniquedesign आणि अगदी झटपट आपली ही doormat पायपुसणी बनवून तयार होते. पुन्हा मी या ब्लाऊज पीसच्या सरळ पट्ट्या कट करून घेत आहे मोठी मोठी पायपिंग करण्यासाठी. याचा कुठलाही मेजरमेंट घेतलेलं नाही मी, अंदाजे 3 इंच रुंदीच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि सरळ पट्ट्या कट केलेल्या आहेत त्या आपण ज्या साईडला गोट मारण्यासाठी म्हणा किंवा पायपिंग करण्यासाठी, आणि जिथे जोड आलेला आहे तो पण मी व्यवस्थित जोडून घेत आहे आणि कडेकडेला चारही बाजूने आपण व्यवस्थित अशी मोठी मोठी पायपिंग करून घेणार आहोत. यामुळे काय होईल, आपले कुठलेही धागे बाहेर निघणार नाही आणि तुम्ही doormat धुवून पुन्हा पुन्हा पण वापरू शकता, प्लस वॉशिंग मशीनमध्ये पण तुम्ही वॉश करू शकता. अतिशय सुंदर आणि दिसायला पण uniquedesign आहे. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल पण मी तुमचे खूप सारे आभार मानते. तर अशा पद्धतीने आपण ही डबल फोल्ड करून पूर्ण ही पायपिंग मी मारून घेते, पूर्ण गोट मारून घेते आणि मग तुम्हाला पुढे भेटते. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने आपली खूप सुंदर अशी doormat पायपुसणी बनवून तयार झालेली आहे आणि ही धुवून तुम्ही पुन्हा पुन्हा वापरू शकता. मशीन वॉश आहे आणि बॅक साईडला पण आपण शॉपिंग बॅगचा यूज केलेला आहे आणि अतिशय सुंदर सावकाश मी याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे आणि खूप uniquedesign आहे आणि अगदी कमी वेळात बनवून तयार होते. आणि बघा दिसायला पण अगदी मार्केटसारखाच लुक आलेला आहे आपल्या ह्या पायपुसणीचा किंवा डोअरमॅटचा. तुम्ही याचा फ्लोअर मॅट म्हणून पण वापर करू शकता, फक्त साईज थोडी तुम्हाला मोठी घ्यावी लागेल. तर मी ही doormat म्हणून बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.